अतिशय असंवेदनशील सरकार अशी या सरकारची ओळख झाली आहे- जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. भाजपबद्दल न बोललेलं बरं, जे करायला पाहिजे ते करा, तुमच्या हातात सत्ता आहे. केस न घ्यायला जबाबदार पोलीस अधिकारी आणि कारवाई करणार शिक्षक अधिकाऱ्यांवर, याला काय अर्थ आहे? आंदोलनात बाहेरून लोक आणली होती, मग तुम्ही ज्यांना अटक केली ते सगळे बदलापूरचे कसे काय? आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. लोकांना आता कळलंय की रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. अतिशय असंवेदनशील सरकार अशी या सरकारची ओळख झाली आहे.
तर आया लाईन लावून उभे असतात की आमची पोरगी आमच्या हातात द्या.
पण ज्या प्रकारे आज भाजप सुद्धा काही ठिकाणी आंदोलन करायला पाहते,
ते भाजप सोडा हो, ते काय त्यांच्याबद्दल काय न बोललेलं बरं आहे. जे करायला पाहिजे ते करा ना, सत्ता आहे ना हातात. त्या शितोळेला सस्पेंड का नाही केलं?
काय करताय मामा?
डीसीपीला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही. एका प्रेग्नंट बाईला 13-13 तास टेबलावर बसून ठेवता, त्यांच्या घरी फोन करता, मोर्चात गेलं तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडक्याला भडकवलं. असं कुठे असतं काय?
पण दुसरीकडे काही शिक्षण अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांवरती कारवाई होताना पाहायला मिळत नाही, शिक्षण अधिकाऱ्यावर कारवाई केलेली आहे.
आता काय बोलायचं काय तुम्ही सांगा. जबाबदार कोण केस न घेण्याला? जबाबदार पोलीस अधिकारी, आणि तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यावर. काय अर्थ याला? अजून त्या आपट्याला अटक का नाही केली ज्याने गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला?
आपण पाहतोय की ज्या प्रकारे विरोधकांवरती मुख्यमंत्री असतील किंवा सदर पक्षाकडनं जे आहे ते आरोप करण्यात आले का कुठेतरी पटरीवरती असेल किंवा आंदोलनामध्ये ही बाहेरून लोक भरून आणली गेलेली होती.
बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले? एखादा कल्याणचा, एखादा अंबरनाथचा, एखादा कुठला ठाण्याचा, भांडूपचा, मुलुंडचा अडखळा असता तर ठीक आहे. जेवढे आरोपी अटक केले ते सगळे बदलापूर, कुळगाव बदलापूरचेच आहेत.
जो कोर्टानं विरोध केला बंदला महाविकास आघाडीच्या, त्यामुळे तो कोर्टानं महाविकास आघाडीला चपराक दिली असं मुख्यमंत्र्यांनी बोलले.
असं चपराक काय दिली त्याच्यात? आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. उद्या जनतेने उचलून रस्त्यात बंद केला असता, दोष कोणाला दिला असता तुम्ही? शेवटी जनता सार्वभौम, म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना ही. आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्यांचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत. उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते. हे ओपनिंग झालेलं आहे, लोकांना कळलंय की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही, तरच सरकार झुकेल. असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे.